नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
पालखी नगर प्रदक्षिणा व कीच प्रवेशानंतर श्री यल्लमा देवी यात्रेची सांगता. पुढील यात्रा याच वर्षात दिनांक सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत भरणार. आज यल्लमा देवी यात्रेचा तिसरा दिवस हा किचाचा दिवस. शहरातील पाच मानकऱ्यांच्या घरी देवीचे पालखी जाऊन आल्यानंतर दुपारी ही पालखी यात्रा स्थळावर आली. या ठिकाणी देवीचे पालखी व मानाचे जग आल्यानंतर पालखीचे मंदिर प्रदक्षिणा सुरू झाली. यावेळी मोठ्या संख्येने डोक्यावर जग घेतलेल्या जोगतीने या प्रदक्षिणा फेरीत सहभागी झाल्या होत्या. पालखी फेरी सुरू असताना भाविक भक्त पालखी व जगावर भंडारा व खारीक, खोबरे, मोती पोवळे याची उधळण करत होते. त्यामुळे सर्वत्र भंडाऱ्याचा भंडाऱ्याचा पिवळा सडा पडलेला दिसत होता आणि भाविक भक्त भंडाऱ्यात नाहून निघाले होते. त्यानंतर पालखीच्या मंदिरासभोवताली पाच प्रदक्षिणा फिरल्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे मानकऱ्यांसह किचाच्या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणी केच कार्यक्रम पाहण्यासाठी भाविक भक्त व जोगतीनी उपस्थित होत्या. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी पुढील भरवण्यात येणाऱ्या यात्रेची घोषणा केली होती. देवीची यात्रा ही पुढील पाच पुढील याच वर्षी दिनांक सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत भरवण्यात येणार असून गुरुवार दिनांक सव्वीस रोजी देवीच्या गांधोटकीचा दिवस, शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी देवीच्या नैवेद्याचा दिवस, तर शनिवार दिनांक अठ्ठावीस रोजी देवीच्या किचाचा दिवस, यानंतर सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी अमावस्या असे कार्यक्रम होणार असे पत्रकाद्वारे माहिती प्रसिद्ध केली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.